कोल्हापूरच्या प्रेमीयुगुलाचा करुण अंत, लग्नाच्या सप्तपदीऐवजी गळ्याला दोर लावून आयुष्य संपवलं. राधानगरीच्या जंगल ओंकार उर्फ उदय बर्गे व अल्पवयीन मुलीने तरसंबळे येथील हद्दीतील जंगल परिसरामध्ये झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. शिरगाव राधानगरीमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शेळेवाडी येथील ओंकार उर्फ उदय कृष्णात बर्गे वयवर्ष 28 आणि एका अल्पवयीन मुलीने वयवर्ष 17 तरसंबळे तालुका राधानगरी यांनी टोकाचं पाऊल उचलत जीवन संपवल्याची घटना उघडकीस आली आहे. मुख्य रस्त्यापासून अर्धा किलोमीटर जंगलामध्ये जाऊन ओंकार बर्गे आणि अल्पवयीन मुलीने एकाच दोरीने झाडाला गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. याची माहिती तरसंबळेचे पोलीस पाटील गुरुनाथ कांबळे यांनी राधानगरी पोलिसांना दिली आहे. या घटनेमुळे राधानगरी तालुक्यामध्ये खळबळ उडाली आहे. आत्महत्येची घटना 4 दिवसापूर्वी झाली असावी असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. या घटनेनं हळहळ व्यक्त होत आहे. ही घटना प्रेम प्रकरणातून झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. राधानगरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ओंकार उर्फ उदय बर्गे व 11वीत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीने तरसंबळे येथील हद्दीतील जंगल परिसरामध्ये झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना एका शेतकऱ्याच्या लक्षात आली. त्यांनी त्याची माहिती पोलीस पाटील गुरुनाथ कांबळे यांना दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा तपास सुरू केला आहे. 4 दिवसापूर्वी आत्महत्या केल्याची परिसरात दुर्गंधी येत होती. त्यामुळे घटनास्थळी दोन मृतदेहांचे शवविच्छेदन करण्यात आले.